तुम्ही Shudra आहात, तुमच्या निळे पिवळे झेंडे घेऊन आमच्या काळाराम मंदिरामध्ये तुम्ही यायचं नाही. तुम्ही Shudra आहात, तुमचा सहवास आमच्या देवाला झाला नाही पाहिजे. तुम्ही Shudra आहात, तुम्ही आमच्या मंदिरामध्ये यायचं नाही. अशा आशयाचं एक पत्रक काही दिवसांपूर्वी नाशिकच्या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये प्रचंड व्हायरल झालं होतं आणि त्यानंतर सोशल मीडियावरती अनेक हिंदूंना आणि काळाराम मंदिराच्या ट्रस्टला जाब विचारणारे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. थोडक्यात काय तर हा मुद्दा सोशल मीडियावरती इतका गाजलाय की त्यामुळे आता दोन समाजामध्ये प्रचंड जास्त तेढ निर्माण झाली आहे. पण मित्रांनो, यामागची खरी बाजू तुम्हाला माहीतच नाहीये. ती खरी बाजू काय सांगू का, तर हे बघा मित्रांनो, काळाराम मंदिराच्या परिसरातील पोलिसांनी काढलेलं हे पत्रक आहे. या पत्रकामध्ये साफ उल्लेख आहे की सोनवणे आडनावाच्या एका व्यक्तीनं, जो की स्वतः अनुसूचित जातीमधला व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं स्वतः हे सगळे पत्रक त्या ठिकाणी पसरवले होते. कुठल्याही हिंदू संघटनेनं किंवा एखाद्या हिंदुत्ववादी विचाराच्या माणसानं केलेलं हे कृत्य नव्हतं. स्वतःच्याच समाजातील लोकांना नावं ठेवणारं आणि परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारं हे पत्रक स्वतः अनुसूचित जातीमधल्या याच व्यक्तीनं समाजामध्ये पसरवलं आणि यातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली. माझा प्रश्न असा आहे की जितक्या वेगानं काळाराम मंदिराच्या पत्रकाची बातमी व्हायरल झाली होती तितक्या वेगानं त्याच्या मागचं हे दडलेलं सत्य व्हायरल होईल का? जर ते करायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या संपूर्ण प्रकाराबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही युट्यूबवरचा हा व्हिडिओ बघू शकता, लिंक बायोमध्ये.